पाणी संघर्ष समितीचे आमरण उपोषण व आंदोलन तात्पुरतं स्थगित. खटाव तालुक्यात सध्या भीषण पाणी टंचाई असून उरमोडी, जिहे, कटापूर, तारळी, टेंभू या योजनांचे पाणी सोडण्याबाबत तसेच येरळवाडी येथील पक्षी अभयारण्य आरक्षित अध्यादेश रद्द करावा आदी विविध मागण्यांसंदर्भात खटाव तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीने दिनांक सव्वीस फेब्रुवारीपासून वडूज तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण व धरणे आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. त्यानंतर तारळीचे व उरमोडीचे पाणी सोडण्यात आले. संपूर्ण लाभ क्षेत्राला पाणी मिळावे, येरळा धरण व पंधरा बंधारे भरून देण्यात यावं, येरळा धरण परिसरातील पक्षी अभयारण्य आरक्षित अध्यादेश रद्द करण्यात यावा, टेंभू योजनेच्या कामाच्या निविदा निघालेल्या आहेत, औंधसह वंचित एकवीस गावाची पाणी योजना आदी विविध प्रश्नांवर संबंधित विभाग प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्यासोबत सकारात्मक चर्चा होऊन अनेक मागण्या मान्य झाल्या असून या संदर्भात करण्यात येणाऱ्या कारवाईचं तहसीलदार बाई माने यांनी प्रशासनाच्या वतीने गुरुवारी एकोणतीस फेब्रुवारीला लेखी पत्र दिल्याने हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. स्वाभिमानी संघटनेचे अनिल पवार, मार्केट कमिटी उपाध्यक्ष विजय शिंदे, माजी उपसभापती नाना पुजारी, सूर्यभान जाधव, दत्तूकाका घारगे या पाच आंदोलकांना शेतकऱ्यांच्या हस्ते उसाचा रस देऊन प्रशासन व नागरिकांच्या उपस्थितीत हे चार दिवस चाललेलं आंदोलन दहा दिवसांसाठी तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. यावेळी नंदकुमार मोरे, धनंजय क्षीरसागर यांनी प्रशासनाने पाणी प्रश्नांसंदर्भात ठरल्याप्रमाणे कारवाई करावी, अन्यथा पुन्हा यापेक्षा मोठं आंदोलन करावं लागेल असा सूचक इशारा दिला. उपोषण सोडतेवेळी तहसीलदार बाई माने, वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, राष्ट्रवादी अजित पवार, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष नंदकुमार मोरे, माजी सभापती संदीप मांडवे, शशिकला देशमुख, अंकुश दबडे, डॉक्टर महेश गुरव, डॉक्टर महेश माने, योगेश जाधव, तानाजी वायदंडे, राहुल पवार, मोहन देशमुख, टिल्लू बागवान, धनंजय काळे, निलेश घारगे, प्रकाश देवकर आदींसह विविध गावचे शेतकरी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
दिवस झालं इथं आमरण उपोषण आमचे सर्व सहकारी करतायत. आम्ही सातत्याने गेली चार दिवस हजेरी लावतोय. खरं तर याच प्रमुखांचं जास्त काम आहे आणि खटाव तालुक्यातील जनता दुष्काळाच्या बाबतीत अतिशय होरपळत असताना आपण पाहतोय पाणी नेरचं धरण भरलंय, आंधळीला जातंय, परंतु नेमका आमचा येरळामाईचा जो भाग आहे बुरकोडीपासून येरळवाडीपर्यंत किंवा तसम चितळीपर्यंत तोच भाग कोरडा राहतो. आणि या मागणीसाठी गेली चार दिवस आमचे सर्व सहकारी इथं उपोषण स्थळी उपोषण करीत आहेत. तहसीलदार मॅडमना निवेदन अगोदर दिलेलंच होतं, आता समजण्यात आलं की त्या त्यांच्या टेबलावर बसून कार्यवाही करत होत्या. आम्ही आमच्या सर्व सहकाऱ्यांनी असा निर्णय घेतलाय की प्रशासनाला काही वेळ द्यायचा म्हणून दहा दिवस आंदोलन आम्ही पुढे ढकलतो. अनिल भाऊ बरोबर आहे ना? आमची काही अपेक्षित मागणी आहे, किंवा नेरचं पाणी प्रवाहानं शिरसवस्तीच्या बंधाऱ्यापासून खाली यावं, जेणेकरून आमच्या येरळवाडी तलावात उरमोडीचं आणि जिहे कटापूरचं पाणी मिळावं. औंधसह काही गावांची वाढीव मागणी होती, तीही आपल्या कानावर घातलेली आहे. मला माहिती अशी मिळाली की पाटबंधारे विभागानं काही गावांचा नवीन समावेश करण्यासाठी या उपोषणाच्या मागणीनंतर पुढं जनरेटर पाठवलेला आहे. त्याही विषयावर निर्णय व्हावा हा आणि त्याला सुधारित मान्यता मिळावी, ही आमच्या उपोषणकर्त्यांची मागणी आहे.